सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांती. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्. गीता सुगीता कर्तव्या किमन्यैः शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता. हरिओम. आपण श्रीमद् भगवद्गीता अध्याय दुसरा श्लोक सत्तेचाळीसावा पाहत होतो आणि अशाच प्रकारचा काल मी जो वर्ण आश्रमाबद्दल बोलत होते तसंच चौथ्या अध्यायामध्ये आणि अठराव्या अध्यायामध्ये पुन्हा ही चर्चा येणार आहे. तर त्यावेळेला आपण आणखीन आणखीन ही चर्चा करू. इथे भगवंताचा सूत्ररूपाने त्यांनी सांगितले कर्मयोग म्हणजे काय, तर त्याचा मुख्य हेतू हाच आहे की आपल्या ज्या पूर्वीच्या असे संस्कार जे असतात, साठवलेल्या वासना ज्या आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला हा देहसुद्धा घ्यावा लागला, प्राप्त करावा झाला, कारण त्या इच्छा पूर्ण करायच्या होत्या म्हणून. तर ते जे कार्य आहे की त्या इच्छा पूर्ण होऊन जाव्यात, त्या वासना पूर्ण होऊन जाव्यात आणि नवीन येऊ नयेत, जेणेकरून आपलं ते जे ओस ओझं आहे, गाठोडं आहे, तर ते कमी कमी होईल आणि मग आपल्याला उच्च ज्ञान, परमानंद असं प्राप्ती होईल. तर ते हेतू साध्य करण्यासाठी हा कर्मयोग खूप उपयोगी आहे. कारण इथे काय आहे की फळाची आशा न करता काम करायचं आहे, याचा अर्थ फळाबद्दलचा आग्रह न करता काम करायचं आहे. म्हणजे असंच फळ पाहिजे, इतक्याच वेळेला पाहिजे, इतक्याच प्रमाणात पाहिजे असं. जसं की आता मुलं अभ्यास करतात, तर हे जर का तत्त्व त्यांना समजलं तर किती फायद्याचं आहे पहा. ते मला किती पर्सेंट मार्क पडतील, नाईंटी पर्सेंट पडतील का नाईंटी सेवन पर्सेंट पडतील, तर हा विचार न करता पूर्ण वेळ देऊन, पूर्ण लक्ष देऊन आता अभ्यासातलाच आनंद घ्यायचा. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे जे कर्म आहे तेच फळ बनतं, तेच सुख बनतं, तेच आनंदाचं कारण बनतं. म्हणजे आनंदाने आपण ते जे आपलं कर्तव्य कर्म आहे ते करतो, तर तेव्हाच आपल्याला त्या सुखाची प्राप्ती होते, ते फळ मिळतं.
दुसरी गोष्ट, पूर्ण आपलं लक्ष तिथे असल्यामुळे त्याचा दर्जा आणि त्याचं प्रमाण जे ते उत्तम होतं, आपली कार्यक्षमता तिथे येते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ह्या ज्या संस्कार आणि वासना आहेत त्या कमी होतात आणि फळाशी आपण बांधलेले नसल्यामुळे ती पण मुक्ती आपली होते. हळूहळू अशा प्रकारे ते संस्कार वासना कमी कमी होऊन आपलं मन बुद्धी जी आहे ते शुद्ध होऊन जाते. आणि मग आपण ह्या ज्ञानासाठी, जे की आपलं आत्मज्ञान आहे, मी स्वतः कोण ह्याचं ज्ञान आहे आणि ते खूप आवश्यक आहे भीती वगैरे सगळं नष्ट होण्यासाठी, तर ते त्या ज्ञानाला आपण पात्र होऊन जातो. असे अनेक फायदे ह्याच्यामध्ये आहेत. म्हणून भगवान म्हणतात की तू कर्म तर कर, तुझं नियत कर्तव्य जे आहे ते तर कर, पण त्या फळाशी तू बांधला जाऊ नको, कारण फळ नेहमी भविष्यात येतं, तू वर्तमानात कर कर्म करतोस आणि शेवटी ते तुलाच मिळणार आहे. तू काही नाही केलंस, त्याची आशा नाही केली तरी ते तुलाच मिळणार आहे, ते दुसरं कोणी घेणार नाही ते फळ. अच्छा, आता आपण अठ्ठेचाळीसावा श्लोक पाहूया. योगस्थ कुरु कर्माणि
योगः स कुरु कर्माणि
संगं त्यक्त्वा धनंजय
सङ्गं त्यक्त्वा धनञ्जय।
सिद्ध्यसिद्ध्योः समो भूत्वा
सिद्ध्यसिद्ध्यो समो भूत्वा
समत्वं योग उच्यते.
समत्वं योग उच्यते.
भगवान सांगतात पुढे, योगस्थः कुरु कर्माणि. हा जो मी तुला योग सांगितला आहे, बुद्धियोग त्याला म्हटलं, म्हणजे कर्मयोग इथे त्याचा अर्थ आहे. तर त्या योगामध्ये स्थित होऊन, योगस्थ, त्या योगात स्थित होऊन कुरु कर्माणि म्हणजे तू तुझी कामं कर, कर्तव्य कर्म कर. आणि संगन त्यक्त्वा धनंजय, पुन्हा संग सांगितला की आसक्ती जी आहे त्या फळाची ती पण सोड आणि कर्मासक्ती पण सोड. मीच हे काम करणार, हे काम मलाच जमतं, किंवा मी हेच काम करणार, दुसरं नाही करणार, असं कुठल्या असिद्धी म्हणजे ते अपूर्ण राहणं किंवा अयशस्वी होणं, ज्याला आपण मराठीमध्ये अयशस्वी म्हणतो. तर म्हणजे त्याचं जे प्राप्त फळ आहे ते नाही मिळणं. तर तरी दोघांच्याही बाबतीत तू समान राहा, समो भूत्वा, तर त्या दोघांच्या बाबतीत तू सम राहा. समत्वम योग उच्यते. आता ही कोणती प्रसिद्ध व्याख्या आहे, बऱ्याच ठिकाणी तुम्हाला दिसेल उल्लेख केलेला की समत्वम योग उच्यते आणि पुढे एक येईल योग कर्मसु कौशल्यम. हे दोन व्याख्या सांगतात योगांच्या, पण ह्याचा ह्या संदर्भातून, ह्या प्रकरणातून अर्थ वेगळा आहे. आणि जसं की व्यवहारात हे जेव्हा वापरले जातात शब्द योग कर्मसु कौशल्यम समत्वम योग उच्यते, तेव्हा वेगळा अर्थ त्याचा वापरला जातो. इथे म्हटलं समत्वम योग उच्यते, याचा अर्थ की जे कर्म आहे आणि जे फळ आहे ते दोघांच्या बाबतीत समान असे दृष्टी ठेवून तू कर्म कर, म्हणजे तू स्थिर राहा.
एखादी गोष्ट तुझी फलद्रूप होईल किंवा न होईल, पूर्ण होईल किंवा न होईल, पण तरी तू मनामध्ये समान राहा. योगस्थ कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनंजय सिद्ध्यसिद्ध्यो समो भूत्वा समत्वं योग उच्यते. आता इथे जे समत्व आहे त्याला इक्विलिब्रियम ऑफ माइंड असं म्हणतात. आता मी काल आपण बघितलं बघत होतो की गुण तीन गुणांनी बनलेला आहे. तर ज्यावेळेला त्या त्या तीन गुणांची साम्यावस्था म्हणजे ते जेव्हा आपण समान बघतो की आपण स्थिर आहोत, ते, ते येतात जातात. तसंच एखादं आपण काम करायला घेतलं तर ते ज्या उद्देशाने घेतलं ते पूर्ण होईल किंवा नाही, तरी पण आपण स्थिर, कारण का आपलं आपण कर्तव्य कर्म तर केले, आपण आपल्याकडून प्रयत्नांची शिकस्त केलेली आहे, प्रयत्नांची पराकाष्ठा केली, त्यामुळे आपल्यावर काही आता दोष नाही आहे. ज्या वेळेला आपण काही कसूर न करता काम करतो, इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात की we keep no stone unturned, म्हणजे जेवढे काही मार्ग आहेत, जेवढी काही आपली क्षमता आहे, यथामती यथाशक्ती, त्याप्रमाणे आपण पूर्ण कर्म केले तर आपण तेव्हाच त्या कर्तव्याच्या भावनेतून मुक्त झालो. मग त्याचं फळ काय होईल? आपण बघितलं काल की फळावर कितीतरी लोक काम करतात, हां, कितीतरी घटक जे आहेत ते काम करतात, मग ते आपल्या हातात नाही आहे, म्हणून आपण त्याच्या बाबतीत स्थिर राहायचं की तो जो फळ येईल ते प्रसाद म्हणून स्वीकारायचा. कर्म म्हणून माझी पूजा म्हणून केली, फळ जे येईल ते प्रसाद म्हणून स्वीकारायचं. ते गुरुदेवांचं वाक्य आहे की if you <coughs> whatever you get in your life that is gift from God, whatever you do with what you get that is your gift to God. तर आपल्याकडे जे येतं ते तर न मागताच येतं आणि त्याच्यामुळे आपण ते आनंदाने प्रसन्नतेने स्वीकारलं पाहिजे. तर त्यासाठी मग पुढचे जे वासना आहेत ते तयार होत नाही. अन्यथा आपण म्हटलं की हा हे पूर्णच नाही झालं, आता पुन्हा करायला लागेल, हे जे फळ मिळालं ते अपूर्ण किंवा तक्रार किंवा असंतोष नुसता ठेवला आपण, तरी मग पुन्हा पुन्हा त्या वा वासना राहतात. मग आणखीन आणखीन पुढे आपले जन्म रिझर्व होत जातात, ते बुकिंग होऊन जातं पुढच्या जन्मांचं आणखीन. तर आपल्याला आता हळूहळू ते कमी करायचं आहे. ध्यानामध्ये आता तुम्ही योग करता तर त्याचं फलित पण हेच आहे की पुढे पुढे जाऊन आपलं ध्यान लागावं, धारणा व्हावी, आपली ध्यान लागावं, समाधी लागावी. आणि समाधीचे किती प्रकार लिहिलेत योग, पातंजली योगसूत्रात, पातंज धर्मवेग समाधी, ऋतंभरा प्रज्ञा, प्रज्ञा जागृत व्हावी, सबीज निर्बीज सविकल्प निर्विकल्प समाधी लागावी. तर हे तेव्हाच होईल की ज्या वेळेला आपलं मन ह्या भूतकाळातल्या ज्या घटना घेऊन बसले, संस्कार घेऊन बसले, ह्या इच्छा घेऊन बसले, संस्कार किंवा वासना त्यांना म्हणतात, तर त्याच्यापासून मुक्त होईल आणि उड्डाण करेल ह्याच्यामध्ये ध्यानामध्ये.
सिद्धसिद्धी असे समः भूत्वा समत्वम योग उच्यते. अच्छा, आणि समत्व म्हणजे प्रॅक्टिकली काय, व्यवहारामध्ये आग्रह न करणे, फळाचा आग्रह न करणे, की असंच होईल, इतकंच होईल. आता या मुलांच्या बाबतीत पण जेव्हा ते अभ्यास करतात तर त्यावेळेला समजा त्यांना सत्त्याण्णव टक्केची अपेक्षा आहे कुठे एखाद्या चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळण्यासाठी, आणि समजा त्यांना पंच्याण्णवच पडले, तो इतकं त्यांना नैराश्य येतं, इतकी उदासता येते की त्या भरात ते काही पण आणखीन करू पण शकतात. बऱ्याच वेळा असं होतं, कोलमडून पडतात. पण त्यावेळेला जर का हा विचार असेल की मी माझ्याकडून पूर्ण अभ्यास केलेला आहे, मी कुठेही व्यर्थ वेळ घालवलेला नाही आहे, तर त्याच्यामुळे ते मग स्वीकारतील तो हे, आणि उलट ते जे करतील त्याच्यात ते आणखीन पुढे जातील, आणखीन चमकतील. म्हणून हे सगळं गीतेचं जे तत्त्वज्ञान आहे हे अगदी सर्व म्हणजे अपेक्षित असं आहे, सगळ्यांना पाहिजेले असं आहे आणि सगळ्यांना उपयुक्त असं आहे. आता इथे पुढे पुढच्या श्लोकामध्ये काय सांगतात बघूया आपण. <coughs> दूरेण
दूरेण
ह्यवरं कर्म
अवरं कर्म
बुद्धियोगात्
बुद्धियोगा धनञ्जय
धनंजय बुद्धौ शरणमन्विच्छ
बुद्धौ शरणमन्विच्छ
कृपणाः फलहेतवः.
कृपणा फलहेतवः।
आणखीन या कर्मयोगाचं महत्त्व अर्जुनाला सांगण्याच्या दृष्टीने भगवान म्हणतात की दूरेणही अवरम कर्म बुद्धियोगात धनंजया. मी ज्या ह्या गोष्टी सांगितल्या अर्जुना, त्या लक्षात न घेता कर्म करणं जे आहे ते खूपच कनिष्ठ प्रकृ प्रतीचं आहे, ते नीच प्रकृतीचं आहे. अवरम, अवरम म्हणजे कमी प्रतीचं आहे, आणि मी जो सांगितला बुद्धियोग तो मात्र उच्च प्रतीचा आहे. बुद्धौ शरणमन्विच्छ कृपणा फलहेतवः. बुद्धौ म्हणजे आता हे बुद्धियोगामध्ये म्हणजेच कर्मयोगामध्ये, तू कर्मयोगामध्ये तुझा आश्रय शोध, तू कर्मयोगाचा सहारा घे, त्याचा आधार घे आणि मग काम कर. आणि कृपणाः फलहेतवः, जे फळाचा हेतू ठेवून, फळामध्ये आसक्ती ठेवून त्या कर्माचा परिणाम जो आहे त्याच्याशी बांधले जाऊन जे कर्म करतात तर ते तर हीन दीन असेच आहेत. कारण का तर त्यांचं सतत अपेक्षा तीच आहे. म्हणजे आपण म्हणतो ना खूपच आपण म्हणतो की हां हे मिळेल तेव्हा मी काम करेन, मग what I will get, मला काय मिळेल, हे सतत त्यांचा विचार. तर त्यांच्या कामाचं प्रत काही चांगली नसते एवढी. तर ह्याला इथे जे करायला पाहिजे त्याची स्तुती आणि जे करायला नको त्याची निंदा, तर अर्थवाद असं आपल्या शास्त्रामध्ये शब्द आहे. तर तो इथे म्हणतात तसं की अर्जुना, तू आत्ता मी ज्या गोष्टी सांगितल्या त्या लक्षात ठेवून तसं कर, काम कर, कारण तसं काम करणं हे श्रेष्ठ आहे. काही हे माहिती नसताना सगळ्यामध्ये आसक्त होऊन काम करण्यापेक्षा हे श्रेष्ठ आहे. आणि आपण बघतो बघा कितीतरी आता शंकराचार्य वगैरे कोणत्याच कोणाच्याही जीवनामध्ये तुम्ही बघा, संतांच्या जीवनामध्ये ते आपलं काम व्यवस्थित करतात मन लावून तिथल्या तिथे, आणि पण फळाची आशा करत नाहीत. गुरुदेवांना विचारलं की किती तुम्ही परिश्रम करून सगळं हे Chinmaya Mission उभारलं, आता काय होईल तुमच्या नंतर ह्याचं? तर गुरुदेव म्हटले की मी तर काही केलं नाही आहे, तो नारायणाच आहे, तो सगळं करून घेतोय, त्याला पाहिजे असेल तर तो कंटिन्यू करेल, नाहीतर मग बंद पडेल. कुठल्याही प्रकारची आसक्ती नव्हती, बिलकुल पूर्णपणे वैराग्य होतं त्यांचं सगळ्याच्या बाबतीत. एवढं जरी कोट्यावधी रुपयांचे मालमत्ता असलेले आश्रम, मंदिरं आणि केंद्र आणि सगळे हे आहे, तरी कुठल्याही प्रकारची आसक्ती नव्हती. भगवंताला पाहिजे तो कंटिन्यू करेल. म्हणजे कर्तृत्वभाव जो आहे, मी आहे वगैरे नाही. आता खरा तर हा ज्ञानयोगाचा भाग होतो. तर जो मी करता आहे तो मी नाही हे म्हणणं ज्ञानयोगाचा भाग आहे. फक्त हे कर्म मी करत नाही आणि फळ मी नाही, हा कर्मयोगाचा भाग आहे. तर दूरेण ही अवरम कर्म बुद्धियोगात धनंजय बुद्धौ शरणम अन्विच्छ, शरणम अन्विच्छ म्हणजे त्या बुद्धियोग जो आहे, कर्मयोग जो आहे, तर त्याच्यामध्ये तू जा, त्याच्यात शरण घे. आणि कृपणाः फलहेतवः, कृपण ह्या अर्थ शब्दाचा अर्थ असा पण आहे की जो ह्या जगामध्ये येऊन आत्मतत्व न जाणता, आत्मज्ञान न प्राप्त करताच जातो, तर त्याला कृपणा असं शास्त्र आहे. याज्ञवल्क्य आणि गार्गी यांच्या संवादामध्ये ते असं म्हणतात की ह्या लोकांमधून जो कोणी स्वतः मी कोण आहे न जाणता या उपनिषदांचा अभ्यास करून आपण आपलं ब्रह्मतत्व चैतन्य न जाणताच जो निघून जातो, म्हणजे आपलं शरीर संपतं, आयुष्य संपतं, तर तो कृपण. म्हणजे एवढी मोठी क्षमता होती आपल्याकडे, एवढं मोठं ज्ञान आणि भांडार होतं आपल्याकडे, पण आपण ते वापरलंच नाही. आपण मराठीमध्ये कृपण म्हणजे काय म्हणतो? कंजूस, है ना. मराठीमध्ये कृपण ह्या शब्दाचा अर्थ आपण कंजूस वापरतो, जो की भरपूर धन आहे पण खर्चच करत नाही, न स्वतः वापरतो, न कुटुंबियांना देतो, न दुसऱ्यांना देतो, न दान देतो, काही नाही. त्याला कृपण म्हणतात मराठीत. तर त्याचाच अर्थ असा की एवढी मोठी आत्मज्ञान प्राप्त करून घेण्याची बुद्धी क्षमता इथं दिलेली असताना आपण ती वापरत नाही, म्हणून ते मोठा कृपण आहे. तर भगवान म्हणतात की हे तू कर्मयोग नीट केलास तर तू त्याला पात्र होशील, तुझी भूमिका त्याला तयार होईल, म्हणून तू कर्मयोग कर आणि कृपणा फलहेतवः. आता पुढे आणखीन सांगतील, आपण उद्या पाहूया. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांती. हरिः ओम. श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम. श्री कृष्णार्पणमस्तु.